तेल्हारा तालुक्यातील तळेगाव बाजार येथे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी द्वारका महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण गावाला महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. या उत्सवात पंचक्रोशातील शेतकरी बैलांना सजवून गावामध्ये दाखल होऊन मिरवणूक काढण्यात आली. पुरातन काळापासून पिढ्यानपिढ्या ही प्रथा आजही तेवढ्याच आनंदात व हर्षोल्लासात शेतकरी साजरी करतात. सदर मिरवणुकीमध्ये तालुक्यातील हिवरखेड, काळेगाव, शिरसोली, बेलखेड, मालठाणा, अकोली, आडगाव आदी गावातील शेतकरी आपल्या बैलांना भगवान सोमेश्वर यांचे दर्शन घेऊन मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. दरम्यान यावेळी तब्बल दोनशे पन्नास बैल जोड्यांचा सहभाग होता. गावात ठिकठिकाणी बैलांचे पूजन करण्यात आले. ही मिरवणूक सोमेश्वर संस्थान येथे विसर्जित करण्यात आली. प्रतिनिधी मुकेश मुरकुटे, तळेगाव बाजार, तेल्हारा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.